मित्रांनो आहे ना, गणेशोत्सवाला सुरुवात झाली आता कोकणामध्ये आणि चाकरमणी यायला सुरुवात झाली. तर मित्रांनो आहे ना, आज एवढा भारी वाटतं ना तळीत आल्यावरती आणि ऊन पण एवढा कडाक्यात आहे ना की कोकणवासी जे आहेत मुंबईकरी त्यांचं स्वागत करण्यासाठी पाऊस तर नाही आहे पण उन्हाची तर सुरुवात झालेली आहे. आणि आपण आता अ, तळीमध्ये आलो आहे आणि खरंच अ, आमच्या कोकणात जी परंपरा आहे ना गणपती सणाची ती अजूनही तशीच टिकून आहे. आणि गणपती बाप्पा तुझ्या आशीर्वादानं आपली ती परंपरा अशीच टिकून राहावं ही तुझ्या चरणाशी प्रार्थना करतोय. आणि आपण आता इकडे आलो तळीवरती आपल्या आपले जार द्यायला आणि जार देता देता आता आपला हा ब्लॉग पण चालू करूया. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मंडळी, अ, मुंबईतला हा चाकरमणी आहे ना, जो कोकणवासी मुंबईत असतो तो आता यायला सुरुवात झाली आणि आज चोवीस तारीख आहे. तर गणेश उत्सवाची लगबग एवढी जोराने चालली आहे ना, कारण अ, तुम्ही बघू शकता की आपल्या शृंगारतळीमध्ये आता एवढा ट्रॅफिक लागणार आहे. कालपासून जेवढी म्हणजे कालपासूनच ट्रॅफिक होता, तर आज तर भरपूरच असेल, कारण अ, उद्याचा दिवस आणि उद्याचा दिवसच उरलेला आहे मुंबईकरांना यायला. मंगळवारी येतात, पण कसं आहे डेकोरेशन, घर साफ करणं वगैरे ही प आपल्यात अ, कामं असतात घरातली, कारण बरेच दिवस घर बंद असतात ना काही काही जणांची, तर म्हणून आपलं मुंबईकरी लवकर येतो. आणि आता गणपतीच्या मखराची पण तयारी चालू झाली, आमच्या घरी तर झालीच आहे. तर शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवेन जर वेळ भेटला तर, आणि की आपला मखर कसा सजतोय तो, कारण माझा भाऊच करतोय त्याच्यामुळे ना मस्त. मुंबईचा जो चाकरमणी आपल्या कोकणात यायला निघाला आहे, कालपासून जा गाड्या पण सुटल्यात. पण आता एक दुःखात अशी बातमी एक ऐकायला आली ना की पिंपळीतला जो पूल होता ना तो खचला आहे, तुटला आहे, त्याच्यामुळं काहीतरी रांगा वगैरे लागले, म्हणजे ट्रॅफिक झालेलं आहे तिकडे. कारण काय आहे, माझ्या मित्राचा एक चॅनल आहे तिकडचा, तर त्यांनी व्हिडिओची लिंक पाठवलेली, तेव्हा मला समजलं सकाळी. तर असो, गणपती बाप्पा कुठला तरी मार्ग दे आणि चाकरमान्यांना व्यवस्थितपणे आपल्या कोकणातल्या घरी येऊ दे आणि तुझा सण साजरा करू दे. तर मंडळी, आपण बघताय ना की कोकणवासी सॉरी मुंबईतला जो कोकण चाकरमणी आहे ना तो आता गावाला यायला निघालाच आहे, परंतु एवढी ट्रॅफिक तर होणारच आहे. पण रस्त्यावरती जी वाहनं जी चालत आहेत ना त्याच्यामुळे ना लोकल ज्या गाडीवाले आहेत ना त्यांना भीती वाटते. कारण काय आहे, लोकलवाल्यांचा हा रस्ता रोजचाच आहे, पण मुंबईकरी जे येतात ना ते कशीही गाडी चालवतात. कारण काय आहे, कोकणातला जो आपला ड्रायव्हर असतो त्याला तर रस्त्याची पूर्ण कल्पना असते, पण यू पी बिहारमधल्या काही गाड्या असतात किंवा ड्रायव्हर असतात ते आता इकडे येतात ना ड्रायव्हर गाड्या घेऊन. तर मंडळी आहे ना, तर सावकाश या आणि सावकाश प्रवास करा, कारण काय आहे, गाड्या कशाही चालवत आहेत आणि रस्ता मोकळा भेटला ना, कारण काय मुंबईत रस्ता जो चारपदरी असतो हायवेपर्यंत आणि इकडे कसा सिंगल पदरी असतो, त्याच्यामुळे विषय कसा असतो की मुंबईतला जो माणूस आहे तर तो इकडे कशीही गाडी चालवतो आणि कसा ॲक्सिडेंट पण भरपूर होतात. तर मित्रांनो आहे ना, सांभाळून या. आणि <laughs> बघू शकता बायकोनी काढ काढले, मेहंदी काढले हातावरती. तर असो, चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सवाच्या सर्वप्रथम तुम्हाला पण शुभेच्छा मंडळी. चला आपल्या ब्लॉगला चालू करूया. मित्रांनो आहे ना, आता इथून गाडी काढण्यासाठीच भीती वाटायला लागली ना.
म्हणजे तुम्हाला बोलल्याप्रमाणे ना जो लोकल जो ड्रायव्हर असतो त्याला रस्त्यांची कल्पना असते. पण मंडळी आहे ना काय होतं की मुंबईचे जे ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर बोलू शकता ना, ते कोकणाच्या बाहेरचे असतात, ज्यांना जे नवीनच आपल्या कोकणात येतात गाड्या घेऊन, भाडी घेऊन, तर त्यांना काही माहिती नसते. त्याच्यामुळे आहे ना आपण सावधरित्याने गाडी चालवली पाहिजे. आणि आजपासून आमची तळी आहे ना एवढी भारी फुलणार आहे ना मंडळी. आणि आता आमचा शृंगारतळीचा राजा पण येणार आहे. आणि हा जो आहे ना मंडळी आपला शृंगारतळीचा राजा इथे बसतो, तर त्याची लगबग चालू आहे. आणि इकडे आता बघताय की कोकणातला जो मुंबईतला चाकरमणी आहे ना तो आता इकडे आलेला आहे, कारण सकाळीच्या लवकर गाड्या आलेल्या आहेत ना, ते आपले चाकरमणी आता दिसत आहेत, कारण रिकाम्या पण गाड्या गेलेल्या आहेत. आणि अशीच गर्दी आहे ना ती उद्यापर्यंत, परवापर्यंत, ग-, गणपती होईपर्यंत अशीच राहणार आहे. आणि खरा आनंद असतो तो आमच्या गणपतीत सणातच. हे बघा इकडे दुकानं पण सजली आहेत आणि <clears throat> दुकानं तर सजले आहेत मित्रांनो, गणेश उत्सव पण चालू झाला आहे. आणि पण रस्त्याचे जे काही खड्डे आहेत ना, हे बघा हे खड्डे केवढे आहेत बघा, खड्ड्यात रस्ता आहे, मी नेहमीच बोलत असतो. आणि ही एक गाडी चालली आहे जी की आपली ल-, या वर्षीच चालू झाली गणराज. हे बघा इकडे मस्तपैकी काकड्या बिकड्या लागल्या, चिबोड आणि गणपती सणाची जोरदार तयारी चालली आहे इकडे. पण कोकणातले जे काय रस्ते आहेत ना ते काही सुधारत नाही आहेत. आमच्या तळवली मार्गे तर आज गेलो तर तुम्हाला दाखवेन, एवढा खड्डा पडलाय ना की ते आता मला वाटतं होड्या घ्यायला लागतील, एवढा पाणी साचतोय. बघा मित्रांनो ट्रॅफिक लागला. मित्रांनो आता ना आपल्या चाकरमान्यांना सोडून आता गाड्या निघाल्यात परत मुंबईच्या ठिकाणी. जे आपले चाकरमानी येतात ना कोकणवासी, मुंबईतले कोकणवासी, तर त्यांना सोडून आता पुन्हा रुपयात ही गाडी निघाले दुसऱ्या चाकरमान्यांना आणण्या-, आणण्यासाठी. रस्त्याला गाड्याच गाड्या चाकरमानी उतरतायत. जिकडे तिकडे चोहीकडे नामाचा गजर झाला गणरायाच्या आगमनामुळे. गळहार ए सावकाश सावकाश नहुनी नारे पुष्प फुले सांगते लागती नान फुले जिकडे तिकडे चहूकडे रामाचा गजर चाले गणरायाच्या आगमनामुळे. मित्रांनो, नक्कीच आपली तळी आता फुलून दिसते आणि पुढं मला वाटतं ट्रॅफिक लागलेला आहे आणि त्या नाही सॉरी नशीब नाही लागलाय. ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. ही बघा मुंबई तवसाळ सोडून गेली चाकरमान्यांना, आता परत आणायला चालले. कुठं गाडी लावायला चान्सच भेटत नाही, त्याच्यामुळं काय आहे सकाळी लवकर येणं आणि जार देऊन जाणं हेच आता बेस्ट राहील. आणि नो पार्किंगमध्ये गाड्या लावून तर देतच नाही आणि लावल्या तरी पण लगेच आहेत. पण काय करणार, मार्केटमध्ये आहे ना. आणि हे एवढे खड्डे आहेत, काय सांगायचं तुम्हाला. आणि ही मुलगी बघा कशा पद्धतीनं नाचते ही बघा. आणि खरंच खरंच एक जबरदस्त. आज आपल्याला एक लकीली मध्ये आहे ना खेळ बघायला भेटला. डोंगरी रशीवरती जी मुलगी उभी राहून नाचते ना का चालते तो बघायला मिळतो. चला लगेच जा, जाऊन बघूया. मी पहिल्यांदाच बघतोय मित्रांनो, हे तर मी पहिल्यांदाच बघतोय माझ्या आयुष्यामध्ये. टी व्हीमध्ये जर असं बघितलेलंच आहे, पण हे बघा किती रिक्स असेल ना. ही छोटी एवढी मुलगी आहे, हे बघा ना. माझ्या आयुष्यामध्ये मी हा पहिल्यांदा जवळून खेळ बघितला आहे, पण एकदम रिस्की आहे. कारण ती रशीवरतून जी पोरगी चालते ना बाई, बघूनच आपल्याला भीती वाटते. कारण आपण छोटासा जेव्हा बांध असतो त्याच्यावरती एक सिंगल असा बांध असतो, त्याच्यावरती चालताना आपल्याला एवढी मनात भीती वाटते. पण ही एवढी त्या रशीवरनं जी चालणारी मुलगी आहे, सॅल्यूट आहे तिला. आपले कोवळे दादा आहेत ना, त्यांच्या दुकानाला नवीन बॅनर आलेला आहे, लक्ष्मी स्पेअर श्रीगा श्रीगारतळी गुहागर. शृंगारतळी पाहिजे होता तिथं, असा काय झाला आहे श्रीगारतळी असू दे. पण आपल्या हे कोवळे दादा आहेत, मनाने एकदम श्रीमंत माणूस आहे, हा एक नंबर. आणि इथे आहे ना यांच्या दुकानामध्ये सर्व पार्ट भेटतात, सगळे पार्ट भेटतात ना, सगळे ऑल गाड्यांचे पार्ट. मनाचा साधा भोळा असा आमचा कोवळे दादा. चला, कोवळे दादांच्या दुकानाला नवीन बोर्ड लागलेला आहे.
ॲल्युमिनियममध्ये बनवलं आहे, पण वेट जास्त आहे त्याला. हे बघा, गुहागर तालुक्यातील आहे ना, कोणाला जर गाड्यांचे पार्ट वगैरे पाहिजे असतील तर आपल्या इथे संपर्क साधा. त्या बो बॅनरवरती आपला कॉन्टॅक्ट आहे. गाडी चालली कोकणाला गणपती सणाला. हे बघा, आलेले चाकरमानी ते पण आता थांबलेत बघा बघण्यासाठी. पोरगी आहे ना ती ढोपरावरतून चालते बघा. ढोपर म्हणजे ते थाली आहे, त्याच्यावरती जी बसले मुलगी, बापरे. नाही ना, नक्कीच आयुष्यात आपण आहे ना ज्या क्षेत्रामध्ये उतरतो ना तिथे घाबरून नाही चालत. आणि हेच संदेश आहे ना ह्या आपल्या या खेळामधूनच मला आता सुचलं आहे. कारण आहे ना रिस्क रिस्क घेतल्याशिवाय ना पुढं आयुष्य पण आता आपलं चांगलं होत नाही. आणि प्रत्येक कामामध्ये रिस्क घेणं ही गरजेचंच आहे. कारण आता म्हणजे कशाही संदर्भात, नोकरी असो, धंदा असो किंवा अजून काही, रिस्क आहे तर सगळं पुढे आहे. तर झालेलाच आहे फुल. मला असं वाटतं की बाबा तिथे एक जार द्यायचा आहे, तो आता पॉसिबल नाही, सगळं फिरून यायला लागेल. झाली ट्रॅफिक इथपर्यंत. हे घासली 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 सावकाश. तर मार्केट पण एवढा खचाखच भरलाय ना भाई, पाय ठेवायला जागा नाही असा विषय आहे. गाड्या लावायचा तर दूरच आहे. आमच्या घराचं डेकोरेशन तर चालूच आहे आणि आपण यावर्षी जरा वेगळंच दाखवतोय. अजून तर काम बाकीच आहे आणि भाऊ माझा करतोय रात्रंदिवस मेहनत. वरती बघा टोपल्या वगैरे कसं आहे, सनसनीत.